कुची तालुका कवठे महांकाळ येथील श्री बाबुराव लठ्ठे विद्या मंदिरामध्ये तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता व शाळेची प्रगती यासाठी माजी विद्यार्थ्यांकडून विद्यालयास एकावन्न हजार रुपयांची देणगी देण्यात आली. येथील श्री बाबुराव लठ्ठे विद्यामंदिरामध्ये सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या शैक्षणिक वर्षातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी राष्ट्रगीताने स्नेह मेळाव्याची सुरुवात. स्नेह मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थी व शिक्षक यांनी मनोगत व्यक्त केले. या स्नेह मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थी व शिक्षक यांच्यामध्ये उत्स्फूर्त सुसंवाद पार पडलाय. विद्यालयातील माजी विद्यार्थिनी विद्यार्थिनींनी यानिमित्त आपल्या शैक्षणिक कालावधीतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. शालेय जीवनातील गोड अनुभव एकमेकांशी बोलत त्यांचा आनंद घेतला. माजी विद्यार्थ्यांनी विविध खेळात सहभाग घेतला. त्याचबरोबर विशाल सरवदे यांच्या सुरेल गायनांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. या शैक्षणिक वर्षातील सर्व माजी विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांची व शाळेची शैक्षणिक प्रगती, गुणवत्ता वाढ यासाठी एकावन्न हजार रुपये देणगी दिली. संस्थेच्या वतीने सर्व माजी विद्यार्थ्यांचा मुख्याध्यापक डॉक्टर पी ए भोसले यांनी आभार व्यक्त केले. या स्नेह मेळाव्यासाठी माजी शिक्षक टी ए जाधव, टी बी जाधव, प्राथमिक शिक्षक हांकारे गुरुजी, सौ सुमन शिंदे, शिवाजी पवार व कर्मचारी बंडकर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश भोसले यांनी केले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी किरण चव्हाण, शंकर पवार, जालिंदर लठ्ठे यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.